नमस्कार, राष्ट्रचेतना विकास मंचामध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी रवींद्र राजाराम बाणे, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रचेतना विकास मंच. आजचा विषय आहे लोकशाहीचा डळमळता पाया आणि निवडणूक आयोगाने गमावलेली आपली विश्वासार्हता. या विषयावरती आजचा हा व्हिडिओ अधोरेखित आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर सुद्धा जर एखादी स्वायत्त संस्था दबावाखाली काम करत असेल तर लोकशाही आणि एकूण निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शक राहील का, यावरती आज खरं तर मंथन मोठ्या प्रमाणात होणं आणि जनजागृती होणं ही काळाची गरज आहे. लोकसभेची निवडणूक असो या राज्यसभेची निवडणूक असो, ज्या पद्धतीमध्ये मतदार याद्यांमध्ये जे घोळ झालेले आहेत ते एकाच ठिकाणी नाही तर संपूर्ण राज्य, संपूर्ण देशात ह्या मोठ्या प्रमाणामध्ये हा भ्रष्टाचार झालेला आहे असं दिसून आलेलं आहे की एका एका घरावरती कुठे 300 कुठे 250 अशा पद्धतीने मतदार वाढवण्यात आलेले आहेत. आणि सध्या राहुल गांधींनी जी काही मागणी केली, खरं तर ती जी यादी त्यांच्याकडे जी होती ती मतदार याद्या या निवडणूक आयोगाकडूनच त्यांना उपलब्ध झाल्या होत्या असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याच्यामधून शॉर्टिंग करून 6 महिने त्यांचा अभ्यास करून त्याच्यामधून जे निष्कर्ष त्यांनी पुढे काढले, त्यांना असं आढळून आलं की त्याच्यामध्ये जर मतदार चुकीच्या पद्धतीने वाढलेले आहेत आणि संशय घेण्यास जागा आहे, तर त्यावरून त्यांनी निवडणूक आयोगाकडे जी साईट आहे त्यांची, त्यांच्याकडून ते सर्व डॉक्युमेंट्स मागवले. <coughs> माफ करा, त्यांनी ते डॉक्युमेंट्स मागवले, परंतु तो डेटा देण्यास निवडणूक आयोगाने चक्क नकार दिला. खरं तर कुठल्याही नागरिकाला माहितीचा अधिकार आहे आणि एखाद्या घटनात्मक पदावर असलेल्या व्यक्तीने जर एखाद्या गोष्टीवर संशय व्यक्त केला आणि त्याला त्यात पारदर्शकता किंवा त्याच्यामध्ये नियमितता आढळली नाही, तर त्यांचा पूर्ण अधिकार आहे की त्या पद्धतीची माहिती, त्या विषयाची माहिती मागून घेणं, ते कागदपत्र मागवणं आणि अभ्यासपूर्ण त्याच्यावरती नंतर बोलणं. परंतु निवडणूक आयोगाने 45 दिवसानंतर सीसी फुटेज गायब केले.
त्यांनी असं सांगितलं 45 दिवसानंतर आम्ही डेटा देत नाही आणि ते डिलीट कर, पण डिलीट करण्याचं इतकी घाई का लागली होती? काय असं होतं? कारण मागेही निवडणूक जे काय निवडणूक झाली होती कर्नाटक का कुठे, तर त्या ठिकाणच्या अधिकाऱ्याला, निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याला रंगेहात सीसी फुटेजमध्ये पकडलं होतं. चुकीच्या पद्धतीने सह्या करणं आणि डेटा गायब करणं आणि चुकीच्या माणसांना निवडून देणं, अशा पद्धतीने झोल करताना पकडलं गेलं होतं. परंतु स्वायत्त आहे निवडणूक आयोग असं म्हणतायत पत्रकार परिषदेमध्ये की निवडणूक आयोगावरती अशा पद्धतीने प्रश्नचिन्ह उपस्थित करणे योग्य नाही. परंतु इथे कुठलाही आरोप नाही आहे. तर मतदार याद्यांमध्ये जर काही चुकीचं रेकॉर्डवर आलं असेल तर त्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. तो कसा आला, ते नावं कशी आली, कोणी दबाव टाकला, ह्या गोष्टी गौण, पण लोकशाही वाचवण्यासाठी मतदार याद्यांमध्ये ज्या चुकीच्या गोष्टी नमूद झालेल्या आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात चेंजेस करणं आणि भविष्यामध्ये येणाऱ्या पिढीला चांगली अशी लोकशाही प्रक्रिया देणं ही वर्तमान परिस्थितीमध्ये लोकशाहीमध्ये सध्याच्या घडीला असलेल्या सरकारचं आणि विरोधी पक्षाचं दोघांचंही संयुक्त ती जबाबदारी आहे की काहीतरी पारदर्शक असं स्टेज निर्माण करणं. परंतु रोज आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. राहुल गांधींनी आरोप केले, त्याच्यानंतर ताबडतोब अनुराग ठाकूर यांनी आरोप केले की एक नाही 5-6 कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये अशा पद्धतीचे झोल झालेले आहेत, मतदार वाढले आहेत 2.5-2.5, 3-3 लाख. हा डेटा ह्यांना कुठून मिळाला? जर निवडणूक आयोगाने जसं राहुल गांधींना नोटीस बजावली तशीच नोटीस अनुराग ठाकूरांनाही बजावणं हा खरं तर ही नियमावली होती. एखाद्याने स्पष्ट करणं, रेकॉर्डवर आणणं की 5-6 विधानसभा क्षेत्रामध्ये अशा पद्धतीचे झोल झालेले आहेत, पण ते आरोपाची गंभीर दखल घेणं निवडणूक आयोगाचं काम होतं की कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होऊ नये. परंतु उशिरा आज 6 महिने त्यांनी स्टडी करून राहुल गांधींनी तो डेटा संकलित केला, त्याच्यावरती स्टडी केला, अभ्यास केला आणि त्यातून निष्कर्ष काढले, त्यातून काही प्रश्न निर्माण केले. परंतु प्रश्न निर्माण केल्यानंतर त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत किंवा काय प्रकार घडलेला आहे हे निवडणूक आयोगाने तत्काळ पत्रकार परिषद घेऊन सांगणं, देशासमोर सांगणं, जनतेसमोर सांगणं हे त्यांचं कर्तव्य होतं. परंतु त्यांनी त्यावेळेला पत्रकार परिषद घेतली नाही. किंवा अनुराग ठाकूरांचा जे आरोप आहे त्यांनी एक प्रकारे सरकारच्या वतीने कमेंट्स करताना केलेले आरोप हे जाहीरपणे दाखवून देत आहेत की निवडणूक प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा झोल झालेला आहे.
मतदार वाढलेले आहेत, जिथे निवडणूक झाल्यानंतर 2%, त्याच्यानंतर 4% मतदार वाढलेले आहेत. हे कसे वाढले, कुठून आले, त्याचा रेकॉर्ड काय? किंवा 6 वाजल्याच्या नंतर ज्यावेळेला निवडणूक संपते त्यानंतर लाखा लाखांनी जर वोटिंग होत असेल तर तो डेटा कुठून आला, ते कोण लोक आहेत, त्याचे सीसी फुटेज मागवणं हे नागरिक म्हणून किंवा घटनात्मक पदावर असलेल्या संसदीय नेत्याने सुद्धा त्याचा अधिकार बनतो. परंतु ज्या पद्धतीने माहिती दडपण्याचं काम, लपवण्याचं काम किंवा न देण्याचं काम जे चालू आहे ते योग्य नाही असं प्रथमदर्शनी तरी वाटतं आहे. काय प्रॉब्लेम आहे माहिती देण्यास? माहिती घेणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, परंतु टाळलं का जात आहे? निवडणूक आयोग स्वायत्त आहे, ठीक आहे, समजलं. मतदार याद्यांमध्ये वर्षानुवर्ष जिवंत माणसांना मृत दाखवणं, मृत माणसांना जिवंत दाखवणं किंवा एकाच व्यक्तीचे 3-3 4-4 ठिकाणी नावं असणं, अशा पद्धतीची जी काही घटना आहे, आपण टेक्नॉलॉजीच्या दुनियेमध्ये आपण राहतो आहोत. तंत्रज्ञान देशाचं काही जगाचं इतकं पुढे गेलेलं आहे, कसं शक्य आहे एकाच व्यक्तीचं नाव 4-4 ठिकाणी असणं आणि 4-4 ठिकाणी तो मतदान करून जातो? कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा प्रकार घडलेला आहे. गोणी भरून शिळफाटा रोडला बातमी आली होती, शिळफाटा रोडला गोणी भरून बेवारस मतदान ओळखपत्र, मतदारांचे ओळखपत्र बेवारस पद्धतीने रस्त्याच्या कडेला सापडले. ते कुठून आले, कुणाचे होते, त्याचा कल्याण डोंबिवलीत काय फायदा होता? हजारो लोकांची नावं मतदार यादीतून गायब झाली, रेकॉर्डवरून गायब झाली, त्यांना मतदान करण्याचा अधिकार त्यांना दिला नाही. अचानक अशा पद्धतीने नावं गायब झाल्यानंतर तो फॉर्म भरायचा असतो, तो फॉर्मही केंद्रांवरती उपलब्ध नव्हता. संशय घेण्यास जागा आहे. हजारो नावं कॅन्सल रद्द केल्यानंतर, गायब झाल्यानंतर हा जो काही हे जे मतदान ओळखपत्र बेवारस पद्धतीने सापडली, कशावरून त्यांनी मतदान केलं नाही? निवडणूक केंद्रावर जाऊन कशामुळे, कशाने त्यांनी मतदान केलं नाही? आणि यांनी सीसी फुटेज पण देण्याचं नाकारलेलं आहे. माझं तर असं मत आहे व्यक्तिगत, संपूर्ण देशामधील याद्या पुनर्तपासणीसाठी काढल्या पाहिजे, डोर टू डोर जायला पाहिजे. आधार कार्ड मोबाईलला लिंक आहे, पण आधार कार्ड आपल्या मोबाईलला लिंक केल्यानंतर मतदान आपले जे ओळखपत्र जे आहेत मतदानाचे ते का लिंक नाही मोबाईलला? मालमत्ता आधार कार्डला लिंक का नाही आहे? आज कुठल्याही व्यक्तीची संपत्ती साध्या पॅन कार्डवरून सुद्धा माहिती पडतं. मग व्यक्तीचा पुरा डेटा त्याचा हयातीचा जो पूर्ण डेटा आहे, जिवंत आहे किंवा मृत आहे, हा डेटा आधार कार्ड मोबाईलशी लिंक केल्यानंतर का सापडत नाही? व्यक्ती मृत झाला तर त्याची लाकडीची पोचपावती त्याला अग्नी देताना त्याला पोचपावती दिली जाते. लाकडाची पावती असते, जाळताना ती लाकडीची पावती घ्यावी लागते. त्यानंतर महानगरपालिका नोंद करते रजिस्टरमध्ये आणि त्याला दाखला देते. पण जन्म आणि मृत्यूच्या नोंदीशी इलेक्शन कमिशनच्या डेटाबरोबर लिंक का नाही? ह्या दोन विभाग, जन्म आणि मृत्यूचा, हा दोघांचाही कुठेतरी कनेक्शन असला पाहिजे की एकाच वेळेला जर व्यक्ती जिवंत आहे किंवा मृत आहे, मृत झाल्यानंतर त्याचा डेटा जर महानगरपालिकेकडे आहे तर तो इलेक्शन कमिशनकडे का नाही? म्हणजे अंतर्गत यांच्या समन्वय नाही. जिवंत माणूस एक वेळ मृत दाखवणं ठीक आहे, पण मृत माणसाला जिवंत करून त्याच्या नावाने 10-10 वर्ष जर वोटिंग केलं जात असेल तर ही गंभीर दखल घेण्याची बाब आहे. हा तर खरं तर देशद्रोह आहे की सर्व काही समोर दिसतंय आणि तरीसुद्धा अशा पद्धतीची मतदान जर होत असतील तर तो हा सरळ सरळ देशद्रोह आहे असं म्हणणं आहे. कारण आजच्या घडीला निवडणूक आयोग ज्या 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 शिक्षकांना पाठवते मतदानाच्या आधी, वोटिंग कार्डच्या अगोदर आपले मतदार ओळख करण्यासाठी पाठवलं जातं, पण त्यांना तो पत्ता सापडत नाही. ज्या मतदार याद्यामध्ये ते नावं असतात, त्या पत्ते असतात, ते पत्ते नाही सापडत, ते नवीन माणसं कोण आले ते सापडत नाहीत. अक्षरशः फिरत असतात, भटकत असतात. शिक्षकांना हेच काम आहे की सरकारने शिक्षकांना अक्षरशः गिनतीतच नाही केलेलं आहे. शिक्षकांचं काम विद्यार्थ्यांना शिक्षा देणं आहे. त्यांना तुम्ही मतदार याद्या घेऊन वॉर्डात पाठवता, प्रभागात पाठवता, त्यांचा डेटा त्यांना सापडत नाही. मग स्थानिक कोणीतरी एक जुना जाणता माणूस भेटला जातो, त्यांच्याशी ते संपर्क करतात, पण तरीसुद्धा त्यांना डेटा मिळत नाही, त्यांना पत्ता मिळत नाही, ती व्यक्ती मिळत नाही. कुठे जातात या व्यक्ती, कोण कोणाची नावं भरलेली आहेत मतदार याद्यांमध्ये जे सापडत नाहीत. आज मालमत्ते जे घरदार मालक आहेत, जे क्लस्टर्स आहेत, त्या क्लस्टरचं सुद्धा टॅक्स पावती महानगरपालिकेकडे अवेलेबल असते. मग इलेक्शन कमिशनकडे हा डेटा का नाही? काल कोण व्यक्ती होती, पहिला प्रथम मालक कोण, दुसरा मालक कोण, तिसरा मालक कोण, याची नोंद महापालिकेकडे होत नाही का? साधा ट्रान्सफरिंग आपण जे म्हणतो मालमत्ता ट्रान्सफरिंगचं, त्यावेळेला सुद्धा तो डेटा दिल्याशिवाय ट्रान्सफर होत नाही. पण असं काय आहे की यांच्याच विभागांमध्ये समन्वय नाही? माणूस जिवंत आहे किंवा नाही, पेन्शन घेताना सुद्धा दरवर्षी आपल्या हयातीचा दाखला द्यावा लागतो.
मग ह्या ज्या मतदार याद्या बनल्या जातात, ह्यामध्ये ही जे काय जुगाड केले जातात, हे झोल केले जातात, कोणी उठते ह्याचे कार्ड बनवण्याचे कामं घेते, शिबिरं राबवते. राजकीय लोकांनी ज्या वेळेला शिबिरं लावली त्याच वेळेला त्याची विश्वासार्हता गमावली गेली. कारण निवडणूक आयोग हे जर स्वायत्त संस्था आहे, मग निवडणुकीचे फॉर्म भरण्यापासून नवीन वोटर्स बनवण्यापर्यंत राजकीय लोकांना जर कामं दिली तर डेटा कुठला जाणार आहे? हा प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची गोष्ट आहे. आधार कार्ड जर रेकॉर्डवरती घ्यायचं नाही असं इलेक्शन कमिशन ओरडून ओरडून सांगतं आहे, पण त्याच आधार कार्डला मोबाईलशी लिंक करा, बँकेशी लिंक करा हे सरकार सांगतं आहे. आधार कार्डला महत्त्व आहे, मग व्यक्तीकडे प्रॉपर्टी आहे किंवा नाही आहे हा गौण विषय. आधार कार्डला व्यक्तीचं एक ओळख अशी आधार कार्डपासून आहे, मग त्याला नाकारता कसं काय? इलेक्शन कमिशन त्याला नाकारू कसं काय शकते? आधार कार्ड ही ओळख आहे माणसाची आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे मान्य केलेलं आहे की आधार कार्ड ही माणसाची ओळख तात्पुरती तरी करा जोपर्यंत तुमचा पुढचा निकाल लागत नाही. कारण आधार कार्ड जर डावललं गेलं तर हजारो काय लाखो लोकांची नावं मतदार यादीतून गायब होतील आणि जो काही गैरकारभार चालू होता तो राजरोस चालू राहील. आता कुठेतरी पारदर्शकता आणण्यासाठी सन्माननीय सुप्रीम कोर्टालाच आता याच्यामध्ये दखल घ्यावी लागणार आहे की काहीतरी असं एक अशी कृती करावी, असा काहीतरी धाडसी निर्णय घ्यावा की हे पूर्णपणे ह्यांच्या विभागांमध्ये समन्वयता यावी आणि एकाच वेळेला डेटा पूर्णपणे डिलीट करून नव्याने त्याची फेररचना करावी. यासाठी कुठेतरी काहीतरी आता नव्याने कायदा करण्याची गरज आहे. पुन्हा सर्वेक्षण करा, मूळ मालक कोण होता, मालमत्तेपासून मालमत्तेला आधारशी जोडा, म्हणजे एका व्यक्तीची किती बेवारस मालमत्ता आहे हे रेकॉर्डवर येईल. नुसतं पॅन कार्डच्या आधारे जर बँकांमध्ये बॅलन्स माहिती पडते, बँकेत किती रक्कम जमा आहे ते माहिती पडतं, तर आधार कार्डशी जर मालमत्ता मर्ज केली, लिंक केली, तर मालमत्ता एका व्यक्तीच्या किती असतात हे माहिती होईल त्याच्यावरून. म्हणजे एखादी व्यक्ती लपवाछपवी करू शकत नाही. मग आधारला महत्त्व आहे. आणि जन्म आणि मृत्यू नोंदणी विभागाशी इलेक्शन शी लिंक करावं, इलेक्शन कार्डशी, जेणेकरून व्यक्ती मृत जरी झाला तरी तो ऑन रेकॉर्ड येईल आणि तत्काळ त्याच्यामध्ये नाव कॅन्सल झालं पाहिजे की हा ही व्यक्ती आज आज अमुक अमुक दिवशी मृत झालेली आहे.
तरच कुठेतरी पारदर्शकता येईल. कारण व्यक्ती मृत झाला याची माहिती इलेक्शन डिपार्टमेंटला, आता तो जो मयत झालेला आहे ते व्यक्ती येऊन करणार आहे का, नाव माझं कॅन्सल करा की मी मृत झालो आहे म्हणून? शेवटी नाव तर तिथेच राहणार मतदार यादीमध्ये. आणि अशी असंख्य उदाहरणं आहेत की एका व्यक्तीचे नाव चार चार याद्या, चार चार ठिकाणी आहे, गावाला आहे, शहरामध्ये आहे. असे बरेच घोळ इलेक्शन डिपार्टमेंटमध्ये झालेले आहेत. पण याची जबाबदारी कोणाची? ही जबाबदारी कोण घेणार आणि याच्यात कोण पारदर्शकता आणणार? स्वायत्त म्हणता निवडणूक आयोग हे स्वायत्त आहे, मग ही जबाबदारी कोणाची आहे? निवडणूक आयुक्त सांगतात की नाही, ह्यांनी शपथपत्र द्यावं. अरे कशासाठी शपथपत्र हवे तुम्हाला? एखाद्या गोष्टीमध्ये जर त्रुटी आहेत तर सुधारण्यासाठी तुम्ही पुढे या ना, अडचण काय तुम्हाला? बघा, जर ते दाखवत आहेत तर त्यात खरंच काहीतरी त्यांचं म्हणण्यामध्ये काहीतरी योग्य असं ते म्हणतायत, त्यांची मांडणी बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, तर त्यात सुधार करा. शपथपत्र कशाला मागतायत? आता असं नियमानुसार जर बघायला गेलं तर राहुल गांधीसुद्धा घटनात्मक पदावर आहेत संसदेच्या, आणि देशाच्या एका जबाबदार घटनात्मक दर्जा असलेल्या विरोधी पक्षनेत्याने जर एखादी गोष्ट सांगितली आणि त्याची जर त्याचं स्पष्टीकरण मागितलं तर ते त्यांचा अधिकार आहे, दिलं पाहिजे. कारण विरोधी पक्षसुद्धा देशाच्या जनतेशी बांधील आहे. कारण जनता सरकारशी नसते तर जनता विरोधी पक्षाच्या ही सोबत असते आणि पारदर्शकता आणण्यासाठी विरोधी पक्ष असायलाच हवा खंबीर. आणि त्यांनी एखादी गोष्ट जर मागणी केली तर निवडणूक आयोगाने ते दिले पाहिजे. परंतु रोज नवीन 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 काहीतरी आपलं काढलं जात आहे. अनुराग ठाकूरांना माहिती मिळते, राहुल गांधींच्यासाठी अपील नोटिसा पाठवल्या जातात, अनुराग ठाकूरांना पाठवलं जात नाही. अशा पद्धतीचं माहोल सध्या तयार होत आहे. पण निवडणूक आयोग हा राजकारणाचा विषय नाही, त्या पलीकडे जाऊन काहीतरी चांगलं असं दृढ असं काहीतरी देशाला द्या. येणाऱ्या भविष्यातील पिढीला आपण काय देणार आहोत? हेच की आमच्या म्हणजे भूतकाळामध्ये निवडणूक आयोग एक नावाचा हे होता, म्हणजे एक चोर विभाग होता असं म्हणावं लागेल. माफ करा पण बोलावं लागतंय. मग तसं होऊ नये, कुठेतरी आपली पारदर्शकता राहावी, टिकून राहावी, लोकशाही टिकून राहावी आणि विश्वासार्हता कुठेतरी टिकून राहावी, यासाठी प्रत्येक स्वायत्त संस्थांची जबाबदारी आहे की त्यांनी याची दखल घ्यावी गंभीरतेने आणि पुढे यावं की बाबा या आमच्यासोबत बसा आणि कुठे काय झालेले आम्हाला दाखवा, आपण तिथे जाऊन शहानिशा करू की खरंच अशा पद्धतीचा कारभार झालेला आहे का. हे काय प्रत्यारोप आरोप, कोणी धमक्या देतोय की आम्ही नोटीस दिली 45 दिवसामध्ये जर तुम्ही शपथपत्र दाखल नाही केलं तर आम्ही माहिती डिलीट करू, आम्ही देणार नाही. ही काय दादागिरी आहे?
माहितीचा अधिकार तर सरकारने आधीच संपुष्टात आणून टाकलेला आहे. इतकी त्याची धारबोथट केली की माहितीसुद्धा मिळत नाही. अधिकारी तर त्याच्यावरती एवढे मुजोर झाले आहेत की ही माहिती आम्ही देऊ शकत नाही अशा पद्धतीचे सरळ उत्तरं देतात. त्यांना माहिती आहे कोर्टात जाणार नाहीत, कोर्टामध्ये गेलं तर कारभार काही संपणार नाही आणि द्वितीय अपील करायला जावं तर शासन शेवटी एक चोर दुसऱ्या चोराला कधीच पकडून देत नाही. अशा पद्धतीचा जर कारभार असेल तर लोकशाही कशी पारदर्शक राहील आणि कशी चिरायू होईल? काहीतरी लाज बाळगा. प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की योग्य लोकांच्या हाती संविधान असावं, लोकशाही पारदर्शक असावी. लोकशाहीमधील ज्या घटनात्मक संस्था आहेत त्यांचा कारभारसुद्धा स्वच्छ आणि पारदर्शक, प्रामाणिक असावा. पण तसं होताना दिसत नाही. ईडी बेजबाबदारपणे वागते, वावरते. 10,000 लोकांवरती जर गुन्हे दाखल केले तर त्यातले 5% सुद्धा लोकांवरती कारवाई होत नाही. बेशर्मीची बाब आहे. CBIचं सुद्धा तेच. संस्थांवरती दबाव का टाकला जातोय आणि राजकीय खेळणं हे घटनात्मक संस्था आहेत का? आता कुठेतरी गंभीरतेने बघण्याची गरज आहे आणि लोकांनासुद्धा आता विचार करावा लागणार आहे की आपण कुणाला निवडून दिलेलं आहे, ते ज्यांना निवडून दिले ते त्या पात्रतेचे आहेत का? अरे गुन्हेगारांना जर मोठे कराल तर हेच होणार आहे. गुन्हेगारांना तुम्ही देवता म्हणून डोक्यावर बसवता. काय हजारो करोडचे घोटाळे केल्यानंतर चिरीमिरी जर लोकांमध्ये वाटली तर त्यांच्या बापाचं काय जातं आहे? पैसा हा जनतेचाच असतो, कुठे खिशातून देतात कोण? परंतु त्यांना मसीहा बनवायचा, काहीतरी त्या येणाऱ्या पिढीला फक्त ताटकळत ठेवायचं, त्यांना कुठलंही भविष्य द्यायचं नाही ना, त्यांना चांगला रोजगार उपलब्ध करून द्यायचे, बस सतरंजा उचलायला ठेवलेले आहेत त्यांना. म्हणूनच आज जनतेने कुठेतरी विचार करावा की योग्य माणसांना निवडून द्या. जर खरंच देशाप्रती प्रेम असेल, आपल्या मातृभूमीबद्दल जर प्रेम असेल, संविधानावरती जर प्रेम असेल तर चुकीच्या माणसांच्या हातात संविधान जाऊ देऊ नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरसुद्धा हेच सांगून गेले की संविधान योग्य व्यक्तींच्या हाती राहावा. संविधान जर चुकीच्या हातात गेलं तर देश विस्कटायला, देशाची घडी विस्कटायला वेळ लागणार नाही. आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया किमान द्या. थोडं तरी लिहा, आपलं मत व्यक्त करा. बाबासाहेब पण म्हणाले होते, ज्याला लिहिता येत नाही आणि ज्याला लिहिता येतं त्याला समर्थन द्या. बोलता येतं, आपल्याला बोलता येत नाही तर त्याला बोलताना त्याला किमान समर्थन द्या.
आजचा विषय आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्रतिक्रिया द्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.